नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येड लागलं प्रेमाचे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता राया मात्र चेअर डोक्यावर उचलून धरतो आणि म्हणतो की पैसे देतोस की नाही, नाहीतर ही चेअर मी तोडेल आता. आणि तेवढ्यातच आता खाली ठेव असं सगळेजण सांगत असतात, परंतु तो ऐकत नाही. तर लगेचच इकडे जय म्हणतो देतो मी पैसे, आणि असं म्हणून आता तो शशिकलाच्या हातामध्ये पैसे आणून देतो आणि आता जय मात्र खुर्ची खाली ठेवतो. तेव्हा शशिकला जयला म्हणते की कळलं का तुला, आता माझ्याकडनं डबल हप्ता घेणार होता ना, आता कसे तुझ्याकडनं मी पैसे घेतले. त्यावर आता रायाने खाली खुर्ची ठेवलेली असते आणि राया आता जाऊन समोर जयला धमकावतो की यापुढे जर शशिकला काकूला त्रास दिला ना तर गाठ माझ्याशी आहे, लक्षात ठेव. तर शशिकला लगेच म्हणते जाऊ दे रे राया, लक्ष नाही द्यायचं अशांकडे, चल तू, तुला आतमध्ये मी जाऊन शिरा देते मस्त खायला. असं म्हणून आता शशिकला आता रायाला तिथून घेऊन निघून जात असते. इकडे मात्र हा सगळा प्रकार बघून आता मंजिरी डोक्यालाच हात लावून घेते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता पेढ्यांचा बॉक्स घेऊन जय आलेला असतो आणि त्याच्यामध्ये एक पावडर मिक्स करतो आणि हे मात्र आता राया बघतो आणि तेव्हा मात्र जय जेव्हा घरामध्ये येतो तेव्हा सगळ्यांना बोलवतो आणि हे घ्या पेढे घ्या असं म्हणून सांगू लागतो. इतक्यात राया तिथे पोचतो आणि तो बॉक्स खाली पाडून टाकतो आणि म्हणतो की या कागदाच्या पुडीमध्ये एक पावडर होती आणि ती या जयनी या पेढ्यामध्ये मिक्स केलेली आहे, त्यामुळे कोणीही हे पेढे खाऊ नका. आणि आता जय घाबरतो, परंतु राया त्याला जाब विचारतो सगळ्यांसमोर, सांग लवकर की काय होतं या पुडीमध्ये. आणि आता त्याचं उत्तर ऐकण्यासाठी इथे सगळेच जण आतुर असतात, परंतु आता जय मोठ्या संकटामध्ये अडकतो आणि इकडे राया मात्र आता त्याच्या उत्तराची वाट बघत असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.